Good morning. तर चला, आज आम्ही कुठे गेलो होतो मी तुम्हाला दाखवणार आहेत. पहिले अन्वी बघा. आ मग काय, आज सुट्टी होती, मुलांना पण सुट्टी होती, तर मग सगळ्यांनी प्लॅन केला होता. म्हटलं चला आज आपण जाऊया मिसळ खायला. मग काय सगळ्या अशा आवरून मग आम्ही गेलो मिसळ खायला. तर आमचा रस्त्यातच खूप असा एन्जॉय चालू झाला होता. मग काय आधी थोडा फोटो काढला, छोटासा ब्लॉग घेतला आणि अन्वी शोधत होती तिच्या मैत्रिणींना. ते कुठे, तर हॉटेलचं नाव बघूनच म्हणजे मिसळ कशी असेल असं वाटलं होतं. तर मिसळ होती एकदम, हॉटेलचं नाव पण काय होतं, छान छान मिसळ. मग आम्ही असं आतमध्ये आलो, तर आतमध्ये बघा इतकी शांतता आणि आल्या आल्या मुलांचं बघा काय चालू झालं. त्यांना ते खूप आवडलं, पण त्यात छोटे छोटे असे बारीक फिश होते, त्याच्यामुळे त्यांनी काही लय हात, आम्ही त्यांना हात घालू दिला नाही. मग तिथं काय आमचे येडे चाळे, लगेच मुलींनी पण फोटो काढून घेतले आणि अन्वी चालली होती इकडं फिरत. खूप मोकळी जागा आहे आणि मस्त छान एकदम शांतता मस्त. हे दोन बघा कसे चिवचिव करत होते छान. मग काय त्यांचा एक छोटासा फोटो काढला तर आम्ही छानसा. आणि अन्वी शोधत होती तिच्या फ्रेंडला. इथे होतं फूल, मग काय घेतलं आणि आपलं लावलं, एक फोटो काढून घेतला. मग आम्ही पहिले आधी जेवायला बसलो, कारण खूप भूक लागलेली होती. म्हटलं मिसळ खाल्ल्याशिवाय तर काय जमणार नाही. मग यांना म्हटलं आधी आपण खाऊन घेऊया, मग बाकीचं एन्जॉय करूया. आमच्या थोड्या गप्पा चालू झाल्या. हाय, ते अन्वीची बघा, हाय प्रिशा हाय. अशा प्रकारे मग आली होती आमची मिसळ. मग काय सगळ्यांनी परत एकदा एक फोटो काढून घेतला मिसळचा छान असा. आणि काय एक तर मिसळ समोर आली आणि ह्यांचं चाललं होतं इकडं फोटो काढायचं का. पाणी तर इतकं सुटलं होतं तोंडाला, इतका छान वास आणि इतकी गरम मस्त होती, वा एक नंबर. मग काय सगळ्यांनी हाय करून घेतला, मस्त असे फोटो काढलेत आणि घेतला ताव मारून मिसळवर. आमची मिसळ खाऊन होती कुठं नाही तर तेच हे मुलांचं बघा काय चालू होतं इकडे.
तुला पाहिजे?
जरा मुलांचा खूप आरडाओरडा होता, म्हणून ते काय एका बाजूला बसत नव्हते. हे बघा आपला मिठू इकडे, तो बिचारा तर काही बोललाच नाही, एकदम शांत होता.
हो हो.
मग इकडं अन्वीला दिसले तिचे फ्रेंड, तर अन्वी पळतच सुटली. हे बघा, प्रियंका देत होती मुलींना छानसा झोका. आमच्या मुलांनी खूप असा एन्जॉय केला बरं का मस्त. आणि खेळायला खूप जागा आहे मुलांना आणि मोकळं पण एकदम मस्त. ह्या बघा आमच्या छोट्या छोट्या एक आहे, पण मैत्रिणींसोबत जर गेलं ना का आपलं बालपण खरंच जगता येतं, हो की नाही? हे बघा आमच्या कशा खेळतात ते. मग काय मी राहिलेली होती, मग मी पण म्हटलं आपण कशाला सोडायचा चान्स, मग आम्ही पण घेतला एक झोका. मस्त छान वाटलं मस्त. अशा प्रकारे आम्ही एन्जॉय केला होता. मग काय इकडे मुलांची मस्ती चालू होती. मग मुलांचा छोटासा ब्लॉग काढून घेतला. मुलांनी तर खूप असा एन्जॉय केला मस्त. तोपर्यंत ह्या बसल्या होत्या इकडं, प्रत्येकीचं काही ना काही चालूच होतं. म्हटलं चला हे एवढं निवांत बसले आहे तर एकदा यांचा फोटो तरी काढून घेऊया. मग असे मस्त छानसे असे फोटो काढले आम्ही, खूप असा एन्जॉय केला मस्त. मग म्हटलं चला, मुले म्हणे चला आपण एक व्हिडिओ काढू. मग काढला आम्ही आमचा व्हिडिओ.
अपने हिसाब से दिल की किताब पे कुछ तो नया लिखो यारो.
आणि आता झाली होती आमची निघायची तयारी. आमचे हे घ्यायला आले होते, मग त्यांना म्हटलं चला आता भरपूर असा वेळ गेला. मग काय परीच्या मम्मींना पण बाय केला आणि आम्ही निघालो घरी. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.